AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अजेंडा बोलले एक तरी शब्द विकासावर?
उद्धव ठाकरेंनी साहेब उद्धव ठाकरेंनी
शिंदे साहेब, शिंदे साहेब,
हा,
मराठी माणसाला साथ घातली आहे एकत्र येण्यासंदर्भात.
राजकीय पोरं पळवण्याची टोळी सक्रिय झाली आहे.
अरे जे आपली पोरं सांभाळू शकत नाही ते मुंबई काय सांभाळणार, राज्य काय सांभाळणार?
मराठी माणसाला सोबत येण्यासंदर्भात देखील साथ घातलेली आहे उद्धव ठाकरेंनी, कसं पाहता?
मराठी माणूस आता आठवला? मराठी माणूस जेव्हा मुंबईच्या बाहेर फेकला गेला, मराठी माणसाचं खच्चीकरण झालं, तेव्हा मराठी माणूस आठवला नाही. जेव्हा निवडणुका येतात तेव्हा बोर्ड लागतात, मुंबई मरा महाराष्ट्रापासून तोडणार, मुंबई मराठी माणसापासून तोडणार. अरे मराठी माणसाचं खच्चीकरण, एक तरी गिरणी कामगाराला घर दिलं? आम्ही साडेबारा हजार लोकांना घरं दिली. एक लाख गिरणी कामगारांना आम्ही घरं देणार आहोत. पस्तीस ते चाळीस लाख लोकांना टप्प्या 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 टप्प्याने या क्लस्टरच्या योजनेमध्ये घेणार आहोत. हा योजना तुमच्याकडे इतके वर्ष तुम्ही काम केलं, इतके वर्ष सत्ता गाजवली, काय केलं मुंबईकरांसाठी? मुंबईकर सुज्ञ आहे, मुंबईकर सुज्ञ आहे. या निवडणुकीमध्ये त्याला विकास पाहिजे. आज आज जर पाहिलं तर एवढे वर्ष केलं, मुंबईमध्ये एक तरी एक तरी आंतर म्हणजे एक तरी असा मोठं उद्यान झालं? आम्ही केलं. महालक्ष्मी रेसकोर्सची एकशे पंचवीस एकर जागा घेण्याची हिंमत कोणी दाखवली? आमच्या सरकारने केलं. एकशे सत्तर एकर कोस्टलची जागा मिळून तीनशे एकरचं मोठं सेंट्रल पार्क पार्क आम्ही करतोय, त्याचं सादरीकरण तुम्हाला आम्ही दाखवलं. तीनशे एकरचा मुंबईमध्ये वर्ल्ड क्लास जागतिक दर्जाचा सेंट्रल पार्क, ऑक्सिजन पार्क या मुंबईकरांसाठी कोण देत आहे? कधी विचार आला असा? हे हे फक्त आणि फक्त स्वतःच स्वतःसाठी काय मिळवायचं यामध्ये या लोकांनी विचार केलेला आहे. आणि म्हणून ही जी काही एकत्र येण्याची जी काही हे एकत्र जे आलेले आहेत ते फक्त स्वार्थापोटी आणि स्वतःच्या खुर्चीपोटी आले.
शिंदे साहेब, शिंदे साहेब, राज ठाकरे यांच्याकडे एकही नगरसेवक नाहीये, एकही आमदार नाहीये, तरी उद्धव ठाकरे त्यांना गोंजारताना दिसत आहेत. पाच जुलै पासून त्यांना महत्व देताना दिसत आहेत. आजही त्यांनी राज ठाकरेंना पहिल्यांदा बोलण्याची संधी दिली. असं का करतायत उद्धव ठाकरे?
अरे मी म्हणून तर सांगितलं त्यांच्याबद्दल अगोदर काय काय बोललेत ते जरा बघा ना. म्हणजे एकदम थ्री सिक्स्टी डिग्री असा माणूस बदलतो, काय त्याला म्हणतो आपण,
साहेब, आता महाविकास साहेब, आता महाविकास आघाडी.
रंग बदलणे.
नाही तर आता काँग्रेसही बाजूला आहे.
सर, सगळे पक्ष बाहेर पडून महाविकास आघाडी अबाधित आहे असं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केलं, म्हणजे एकंदरीतच महाविकास आघाडी तुटली आहे असं म्हणणं आहे का, वाटतं का?
आता हे सगळं त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे ना, त्यांचे प्रश्न आहेत त्यांना विचारलं.
सगळे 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 राजकीय पक्ष बाहेर पडले.
ठाकरे गटाचे आमदार मिलिंद नार्वेकर यांनी ठाकरे गटाचे आमदार मिलिंद नार्वेकर यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, जशी युती झाली त्यानंतर तात्काळ की नथिंग is possible, म्हणजे राजकारणामध्ये काही कायमस्वरूपी नाही, हे सूचक वक्तव्य केले त्यांनी.
पुन्हा पुन्हा जालन्याचा ना, Jalna ना, जालना ना,
या युतीबद्दल त्यांनी.
म्हणजे मी जे बोललो ही फक्त तत्वासाठी नाही, ही स्वार्थासाठी आहे युती.
नवी मुंबई.
स्वार्थ संपला की वेगळे वेगळे, हे म्हणजे त्यांनी त्याच्यातून सूचित केलेलं आहे.
अं, साहेब
आणि जेव्हा ते मिलिंद नार्वेकरांचं वक्तव्य आहे तर त्याच्यामध्ये अर्थही दडलेला असेल.
साहेब
म्हणजे
साहेब नवी मुंबई बाबत साहेब, अरे साहेब नवी मुंबई, साहेब नवी मुंबईच्या युतीबाबत गणेश नाईकांसोबत चर्चा झाली आहे.
आता ते म्हणजे स्वार्थ म्हणजे काय म्हणतो आपण, कामा, अरे बाबा कामापुरता मामा, काम संपलं का तुम.
साहेब मराठी होते साहेब.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.